ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम नमो श्री गजवंदना गणराया गौरी नंदना विघ्नेशा भवहरण. नमन माझे साष्टांगी नंतर नमिली श्री सरस्वती. जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी विनवती विद्यादात्री विश्वाची. नमन तैसे गुरुवर्या सुखनिर्धाण सद्गुरुराया. स्मरुणी त्याचे पवित्र पाय चित्तशुद्धी जाहली. थोर ऋषी मुनी संतजन बुद्धगण आणि सज्जन करुणी तयासी नमन. ग्रंथरचनारंभिली. श्री अक्कलकोट स्वामी राया स्मरुणी तुमच्या पवित्र पाया. स्तोत्र महात्म्य तुमचे गावया प्रारंभाता करते मी. नाव गाव खुद स्वामींचे किंवा त्यांच्या मात्या पित्यांचे कोणालाच ठाऊक नाही सांचे. अंदाज मात्र अनेक त्यांच्या जन्मसंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने. तीच सत्य मानूनी प्रत्येकाने समाधान मानावे. म्हणे उत्तर भारती एकस्थानी घनदाट कर्दळवणीच्या वनी स्वामी प्रगटले वारुळातुनी लाकूड तोड्याच्या निमित्ताने. कुऱ्हाडीचा घाव बसून त्याचा राहिला कायमचा वण. आगळी ती अवतार खूण प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी. एका भक्ताने केला प्रश्न, स्वामी तुमची जात कोण? तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थांनी. मी यजुर्वर्धी ब्राह्मण, माझे नाव नरसिंह बाण. काश्यप गोत्र राशी मीन, ऐसे स्वामी म्हणाले. खरे खोटे देव जाणे, बरे नाही खोलत शिरणे. ईश्वरी करणीची कारणे आपण काय शोधावी.
दत्तात्रया तुम्ही निराकार निर्गुण नरदेह तरीही केला धारण. सकळ भूप्रदेश केला पावन. आपुला चरण स्पर्शाने नंतर स्वामी निघाले तिथून. तीर्थयात्रेसी केले प्रयाण. दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरुणी पाहिले. दत्त वास्तव्य जेथे निरंतर तो थोर पर्वत गिरनार. तेथेच गेले अगोदर नंतर फिरले इतरत्र. यात्रेचे प्रवास संपले. तेव्हा मंगळवेढ्यासी आले, तेथे थोडे दिवस राहिले. दामाजीच्या गावात काही काळ तिथे गेला, पुण्यवंतांना प्रभाव कळला. जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतीच्या. पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण, अखेरपर्यंत तिथेच राहून. अनंत लीला दाखविल्या तेज पूज्य शरीर गोमटे. सरळ नासिका कान मोठे अजान बाहू कोपीन. छोटे दिगंबर असती अनेकदा. स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रयांचे. तीन अवतार यापूर्वीचे गुरुचरित्र वर्णिले. पहिला दत्तात्रय, दुसरे श्रीपाद वल्लभ नरसिंह सरस्वती, हे तिसरे नाव शुभ. गाणगापूर दर्शन देव दुर्लभ जागृत दत्तस्थान ते. तेथे होऊनी साक्षात्कार पहावयासी येते चौथा अवतार. अक्कलकोटी नित्य राहुनी अगाध गूढलीला करुणी. भक्तास साक्षात्कार देहुनी गुप्त झाले अनेकदा.
नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना, शेवटी कार्याक्षया याचना. लागले स्वामी चरणासी, स्वामी सर्व साक्षी उद्धार. साक्षात दत्ताचे अवतार, कधी सौम्य कधी उग्रतर. स्वरूप दाविले दासांना, ज्यांनी त्याची सेवा केली त्यास कुळे. पावनी झाली जन्मोजन्मीची पापे जळली, पुण्यराशी मिळाल्या. सत्पुरुषांची करणी अगाध, वाणी गुड निर्विवाद. झाल्या विना कृपा प्रसाद, अर्थ त्याचा समजेना. स्वामीचे बोलणे थोडे, जणू काय कठीण कोडे. अर्थ काढावे तितुके थोडे, त्यात भविष्य असे भरलेले. जाणणारे तेच जाणीती, घेती त्यांच्या संकेताची प्रचिती. ज्याचा तोच उमजे चिती, तरा अर्थबोध होईना. कोण कोणाला पादुका दिल्या, कोणाला वाहिल्या लाखोल्या, कोणाच्या मस्तकी मारिल्या, पायातल्या वाहा नाही. ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे. कोणा पुत्र कोणा सोने नाणे, कोणा जीवदानही दिले. त्यांनी अनेकांच्या व्याधी केल्या दूर, अनेकांना दाखविल्या चमत्कार. अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेकदा. सर्व साक्षी अत्यंत ज्ञानी, पूर्ण ब्रह्म ब्रह्मज्ञानी.
म्हणूनच ह्या हव्या त्या ठिकाणी दर्शन दिले भक्तांना, न सांगता सर्व जाणिले ज्याचे त्याला योग्य उत्तर दिले. लोणाहुनी मृदू हृदय द्रवले, दुःखी कष्टी जीवासाठी दयेचा अथांग सागर. भक्तासाठी परमोद्धार, अनेकांचा केला उद्धार, सदुपदेश दीक्षा देऊनी. स्वामी राया दत्तात्रया, तुमच्या कृपेची असावी छाया, हीच प्रार्थना तुमच्या पाया. मागणे नाही आणखी मजवरी, होता कृपा दृष्टी. दत्तमय भासेल सर्व सृष्टी, सुख संपत्तीची होईल वृष्टी. सकल सिद्धी लाभती, ऐसे श्रद्धा माझे मनी. उपजहली आहे आता, म्हणून मिठी घातली तव चरणी. धाव पाव समर्था तू, तुमची करावी कैसी सेवा. हे मज ठाऊक नाही देवा, ओळखुनी माझ्या भोळ्या भावा. वरद हस्त ठेवा मस्तकी, संसार तापे पोळलो भारी. दूर करा ही दुःखे सारी, तुमच्या विन माझा कैवारी. अन्य कोणी दिसेना, तुमचे पाय माझी काशी. पंढरपूर सर्व तीर्थ तशी आहेत तुमच्या चरणापाशी. मग यात्रेस जाऊ कशाला, अक्कलकोटचे समर्थ स्वामी. रंगून जाता त्याचे नामी, ब्रह्मा विष्णू शिवरामी. सर्व भक्ती पोहोचते स्वामी समर्थांची मूर्ती, आठवावी त्याचे पायी. दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी.
मनोभावे की पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी, उगीच कशास भ्यावे मी. काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासी. भाग्यवान ते जे लागले भजनी, वादविवाद केले पंडितांनी. मग एकमुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता, वेदांचा अर्थ लाविता पंडितांचा थाटा जिरविला. भाविक भक्तांना दिला धीर अनेक संकटी. स्वामी तुमचे चरित्र आगळे अतर्क्य लौकिक जगा वेगळे, त्यात प्रेमाचे सागर साठले. धन्य धन्य ज्यांना उमजले ते बाळप्पा चोळप्पा, सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरिबापासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती. जे जे तुमचा भजनी लागले त्याचे त्याचे कल्याण झाले. हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने. पुढे संपल्या लीला संपले खेळ, ताटा तुटीचा आली वेळ. स्वामी म्हणजे परब्रह्म, केवळ परब्रह्मात मिळाले. शके अक्षरांशे बहुधान्य नाम संवत्सरी चैत्र वद त्रयोदशी मंगळवारी. पुण्यघटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निज धामा. बोलता बोलता आला अंतकाळ, प्रकृतीत झाली चल विचल. क्षणात पापण्या झाल्या चल, निजानंदी झाले निमग्न.
वचनापूर्तीसाठी निर्वाणानंतर पाचवा दिवस शनिवार. स्वामी प्रगटले निले गावा बाहेर, दिले दर्शन बाबूसाहेबासी. ऐसा यती दत्त दिगंबर संपवनी आपुला अवतार, निजधामी गेला निरंतर भक्त झाले पोरके. ऐसा यती दत्त दिगंबर संपवनी आपुला अवतार, निजधामी गेला निरंतर भक्त झाले पोरके. बातमी जेव्हा सर्वत्र पसरली, जनता शोकाकुल झाली, सर्व भक्त मंडळी हळहळली, अन्न पाणी सुचेना. गावोगावींची भक्त मंडळी अक्कलकोटी गोळा झाली. समर्थाची समाधी पाहिली आपल्या श्वासू नयनांनी. चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपे तिथेच राहिला. अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्र तव प्राप्त झाले. अजूनही जे येती समाधी दर्शना त्याच्या विद्या आणि विवंचना संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात. याचे असती असंख्य दाखले, अनेकांनी खरोखर अनुभवले. म्हणून महाराजांची पाऊले आपणही वंदुया, नम्र होऊनी त्याचे चरणी कळकळीने करूया विनवणी. स्वामींना यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया. जय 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 दत्तावधूता अक्कलकोट स्वामी समर्था. सद्गुरु दिगंबरा भगवंता दया करी मजवरी, अनेकांच्या संकटी आला धावून आता माझी प्रार्थना. एकूण समर्थराया देई दर्शन दूर लोटू नको मला.
व्यवहारी मी जगतो जीवन, अनेक पापे घडती हातून. तव नामाचे होते विस्मरण, क्षमायाची असावी. सद्गुरुराया कृपा करावी, तुमची सेवा नित्य घडावी. ऐसी बुद्धी मजला द्यावी, पापे सर्व पळावी. सुखाचे व्हावे जीवन एकी, धनदौलत मिळावी. मिळावे पुत्र पौत्र सुख, गृह सौख्य आणि वाहन सुख. अति सद्गती लाभावी, तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा, म्हणून याचना करते देवा. उदार मनाने वर द्यावा आणि तथास्तु म्हणावे. तुमची होता कृपा पूर्ण, जीवन माझे होईल धन्य. म्हणून आलो तव पायी शरण दत्तराया, दया गणा. मी एक मानव सामान्य, तुमची सेवा नित्य घडावी म्हणून. या पोथीचे करीतो वाचन, दान द्या तुमच्या कृपेचे. वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा. वरदहस्त नित्यमस्तकी ठेवा, हीच अंती विनंती. शके अठराशे नव्याण्णव वर्षी चैत्र मासी शुक्ल पक्षी शुभ रामनवमी दिवशी पोथी पूर्ण झाली ही. स्वामींचे चित्र ठेवून पुढ्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात मठात बसून ही पोथी वाचावी, मनात इच्छा सफल होईल. माणिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर, एकाच तत्वाचे तीन आविष्कार, भेद त्यात नसे मुळी. एकाची करिता भक्ती तिघांनाही पावते ती, ऐसी ठेवूनी आपली वृत्ती. पोथी नित्य वाचवी, या पोथीचे करिता नित्य पठन. नित्य पठन प्रत्यक्ष स्वामी होतील प्र-, प्रसन्न, करतील सर्व मनोरथ पूर्ण. सत्य सत्य वाचाही. ओम अक्कलकोट स्वामी समर्थ अर्पणानमस्तु.
शुभ भवतु. ओम शांती शांती. स्वामींचे अतिशय जागृत आणि प्रखर प्रभावशाली स्तोत्र रूपी कथा महात्म्य आहे. भक्तकवी मिलिंद माधवांनी ही पोथी रचली आहे. स्वामी भक्तांनी रोज नियमित वाचावे. गुरुवारी श्री स्वामींच्या मठात बसून वाचावे. दत्त मंदिरातून बसून वाचावे. दिवसातून एकदाच वाचावी. रोज न जमल्यास गुरुवारी पौर्णिमेला वाचावी. फलश्रुती आपले सर्व मनोरथ इच्छा स्वामी पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.